हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत चमचमीत, क्रिस्पी, टेस्टी असं फिश फ्राय रेसिपी.
इथे मी दोन पॉम्फ्रेट मासा जो असतो तो घेतला आहे. छान असा काप करून घेतला आहे. बघू शकता, आपल्याला हे काप तळायचे आहेत म्हणून मी असे करून घेतले आहेत. सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला कोकमाचा आघळ घालायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे आलं लसूण टेचलेलं. सगळीकडनं व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे ते. पुढे आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मग घालायचं आहे थोडंसं मि मिरी पावडर घालायची आहे. मग इथे धनेजिरे पावडर घातली आहे मी, थोडीशी हळद घातली आहे आणि यावर आपल्याला घालायची आहे लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे मी. आणि साठवणीतला मसाला घालायचा आहे आपला. परत चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बेसिकली आपल्याला हा मसाला पूर्ण फिशला सगळीकडनं कोट करून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. एकदा का हा मसाला सगळीकडनं लावून झाला का एका प्लेटमध्ये आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये घ्यायचा आहे रवा आणि थोडासा रवा घातल्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला मीठ, नंतर घालायचा आहे थोडासा हिंग, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पुढे आपल्याला हे छान मिक्स झाल्यानंतर एक तवा छान तापायला ठेवायचा आहे आणि त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे अशा पद्धतीने. आणि जे मसाला लावलेले फिश आहे ते या ड्राय पिठाच्या मिक्सचरमध्ये सगळे छान कोट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बघू शकता, सगळीकडनं पीठ माशाला लागलं गेलं पाहिजे म्हणून असं सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सेम प्रोसिजर सगळ्या बाकीच्या फिशला पण करायची आहे. आणि मग तापलेल्या तेलामध्ये हे मासे असे एक एक सोडायचे आहेत व्यवस्थित. बघू शकता, एक पाच ते सात मिनटं एका बाजूने छान भाजून द्यायचेत आणि सात मिनटानंतर हे छान असे फ्लिप करायचे आहेत अशा पद्धतीने. परत अजून पाच ते सात मिनटं दुसऱ्या साईडने पण छान शिजले गेले पाहिजेत. मस्त असं क्रिस्पी फिश फ्राय रेडी आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.